संत ज्ञानेश्वर. ज्ञानेश्वराचा जन्म आपेगाव येथे बाराव्या शतकात मध्यरात्री श्रावण कृष्ण अष्टमी शके अकराशे सत्त्याण्णव म्हणजेच इसवी सन बाराशे पंच्याहत्तर रोजी झाला. ज्ञानेश्वराच्या वडिलाचे नाव विठ्ठलपंत कुलकर्णी होते व आईचे नाव रुक्मिणीबाई होते. निवृत्तीनाथ हे ज्ञानेश्वराचे थोरले बंधू व सोपान व मुक्ताबाई ही धाकटी भावंडे होत. आपेगाव हे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पैठणजवळ गोदावरी नदीच्या काठी असलेले एक छोटे गाव आहे. ज्ञानेश्वराचे वडील हे विठ्ठलपंत कुलकर्णी मुळात विरक्त संन्याशी होते. विवाहित असतानाच त्यांनी संन्यास घेतला व नंतर जेव्हा गुरुला ते विवाहित असल्याचे समजल्यावर त्यांना परत गृहस्थाश्रमात पाठवले. त्यानंतर त्यांना चार अपत्ये झाली. निवृत्ती, सोपान, ज्ञानदेव व मुक्ताबाई ही चार भावंडे होत. विठ्ठलपंत तीर्थयात्रा करीत आळंदी येथे येऊन स्थायिक झाले, परंतु तेथील लोकांकडून त्यांच्या कुटुंबास वाळीत टाकले. त्यांच्या मुलांना संन्याशीची मुले म्हणून लोक त्रास देऊ लागले. अन्न व पाणी या मूलभूत गोष्टी त्यांच्या कुटुंबास मिळणे कठीण झाले. रस्त्याने भिक्षा मागावयास जात असताना चार भावंडावर लोक शेण टाकीत, दगड मारीत, अशा प्रकारे त्यांची विटंबना होत होती. आणि ज्ञानेश्वर व त्यांची भावंडे आयुष्याला वाईट माणसाशी संपर्क आला म्हणून कंटाळली होती. ते विठ्ठलपंतांनी मुलांची मुंज करण्याचे ठरवले. यासाठी ते आळंदीतील धर्मशास्त्रीकडे गेले. तेव्हा तेथील ब्राह्मणांनी मुलांची मुंज करण्याचे नाकारले. यावर उपाय काय म्हणून विठ्ठलपंतांनी धर्मशास्त्रींना विचारले असता यावर देहांत प्रायश्चित घ्यावे लागेल असे तेथील ब्राह्मणांनी विठ्ठलपंताला सांगितले. तेव्हा आपली मुलं संस्कारापासून वंचित राहू नयेत व त्यांचे भविष्यात भले व्हावे यासाठी विठ्ठलपंत व त्यांच्या पत्नीनी रुक्मिणीबाई यांनी इंद्रायणी नदीत उड्या टाकून आत्महत्या केली. आईवडिलांच्या मृत्यूनंतरही ज्ञानेश्वर व त्यांच्या भावंडांना लोकांकडून त्रास दिला गेला. ज्ञानेश्वर व त्यांची भावंड भिक्षा मागून उदरनिर्वाह करत असत. एके दिवशी ज्ञानेश्वराला कोणी भिक्षा दिली नाही. ज्ञानेश्वर दुःखी होऊन झोपडीचे दार लावून बसले. तेव्हा मुक्ताबाई अतिशय दुःखी झाली. ज्ञानेश्वर दार उघडत नव्हते. तेव्हा मुक्ताबाईने दुःखी अंतःकरणाने ताटी उघडा ज्ञानेश्वरा म्हणून ज्ञानेश्वरास विनवले. त्यानंतर मुक्ताबाईने ज्ञानेश्वराच्या पाठीवर मांडे भाजले अशी कथा आहे. हे दृश्य तेथील लोकांनी आडोशाला उभा राहून पाहिले तेव्हा ते चकित झाले. मुक्ताबाईने ज्ञानेश्वरांना उपदेश केला, जगाच्या कल्याणासाठी तुमचा जन्म झाला आहे. तुम्ही जर आपले मनोबल हरला तर विश्वाचे कल्याण करण्याचे उद्दिष्ट कसे साधेल? त्यानंतर ज्ञानेश्वराने ताटीचे दार उघडले होते. त्यानंतर ज्ञानेश्वर आपल्या भावंडासह पैठणला गेले. तेथे त्यांनी गंगाधर शास्त्रीचे पत्र तेथील पुरोहितांना दाखवले. तेव्हा तेथील पुरोहितांनी सर्व ग्रंथ पोथ्या तपासून त्यातून काहीच मार्ग नाही असे सांगितले. ते ज्ञानेश्वराला व त्यांच्या भावंडांना म्हणाले, तुमचे कुटुंब तुम्ही भ्रष्ट आहात, तुमचे शुद्धीकरण होऊ शकत नाही. परंतु ज्ञानेश्वर म्हणाले, सर्वांचा आत्मा एक आहे व वेदापुढे सर्व समान आहेत. तेव्हा तेथून एक रेडा जात होता. तेथील पुरोहित म्हणाले, म्हणजे प्राण्यांनाही वेद शिकता आले पाहिजेत असे तुझे म्हणणे आहे काय? तेव्हा तुझा व रेड्याचा आत्मा एकच आहे, तर त्या रेड्यांना वेद म्हणायस सांग. त्यावेळेस ज्ञानेश्वरांनी रेड्याच्या कपाळावर हात ठेवला व ज्ञानेश्वरांनी जसे वेद म्हटले तसा तो रेडा वेद म्हणू लागला. अशा प्रकारे ज्ञानेश्वरांनी रेड्याच्या मुखातून वेद वदवून घेतले. त्यानंतर तेथील पुरोहितांनी ज्ञानेश्वराचे पाय धरले व आम्ही मुळा तुम्हास ओळखले नाही, तुम्ही महान योगी आहात असे पुरोहित ज्ञानेश्वराला म्हणाले. त्यानंतर इसवी सन बाराशे अठ्ठ्याऐंशी साली पैठणमधील ब्राह्मणांनी चारही भावंडांना शुद्ध करून पुन्हा समाजात सम्मिलित केले. ज्ञानेश्वरांनी मराठी भाषेविषयीचा अभिमान, मराठीची महती व्यक्त केली. कर्मयोग, ज्ञानयोग, भक्तियोग सांगणाऱ्या ज्ञानेश्वरीत सुमारे नऊ हजार ओव्या आहेत. हा ग्रंथ इसवी सन बाराशे नव्वदमध्ये लिहिला गेला. त्यावेळेस ज्ञानेश्वर सोळा वर्षाचे होते. त्यांचा दुसरा ग्रंथ अमृतानुभव हा विशुद्ध तत्त्वज्ञानाचा व जीवब्रह्म ऐक्याचा ग्रंथ आहे. सुमारे आठशे ओव्या या ग्रंथात आहेत. तत्त्वज्ञानाच्या दृष्टीने हा ग्रंथ श्रेष्ठ आहे. चांगदेव पासष्टी या ग्रंथाद्वारे चांगदेवाचे गर्वहरण करून उपदेश केला आहे. चांगदेव हे महान योगी व चौदाशे वर्षे जगले होते, परंतु त्यांचा अहंकार गेला नव्हता. त्यासाठी ज्ञानेश्वरांनी उपदेशपर लिहिलेले पासष्ट ओव्यांचे पत्र म्हणजे चांगदेव पासष्टी होय. ज्ञानेश्वरास भेटण्यासाठी चांगदेव वाघावर बसून आले होते, परंतु ज्ञानेश्वर त्यांच्या भावंडासह चांगदेवांना भेटण्यासाठी एका निर्जीव भिंतीवर चा भिंत चालत येऊन त्या ठिकाणी चांगदेवाला भेटायला गेले. हा चमत्कार जेव्हा चांगदेवाने पाहिला तेव्हा चांगदेवाने ज्ञानेश्वराचे पाय धरले. चांगदेव म्हणाले, तुमची निर्जीव वस्तूवरही सत्ता आहे, ते मला अशक्य आहे. ज्ञानेश्वरांनी चांगदेवास क्षमा करून उपदेश केला. संत ज्ञानेश्वराचा हरिपाठ हा अभंगात्मक पाठ आहे. यात हरिनामाचे महत्त्व सांगितले आहे. जो जे वांछील तेथे लावो असे म्हणत जणू अखिल विश्वाची काळजी घेणाऱ्या ज्ञानेश्वरांना वारकरी संप्रदायासह सर्वच भक्त प्रेमाने माऊली म्हणतात. त्यांनी धर्मातील क्लिष्ट औडुंबरे काढून धर्माला कर्तव्याचा वेगळा अर्थ दिला. वाङ्मय निर्मितीबरोबरच आध्यात्मिक संप्रदायाचा बीज रोवण्याचा यशस्वी मार्ग चंद्रभागेच्या वाळवंटात केला. वारकरी संप्रदायाचा पाया रचण्याचे अभूतपूर्व कार्य ज्ञानेश्वर महाराजांनी केले. त्यामुळे ज्ञानेश्वर महाराजांनी पाया रचला व तुकारामाने कळस केला असे म्हणतात. संत नामदेव, संत तुकाराम, संत गोराकुमार, संत सावतामाळी या प्रभावळीचे अनौपचारिक नेतृत्व करत ज्ञानेश्वरांनी अध्यात्माच्या क्षेत्रात समानता प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केला.
ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी हा ग्रंथ मराठीतून लिहिला. हे भगवद्गीता या ग्रंथाचे भाष्य आहे. या ग्रंथाची भाषा संस्कृत होती. ती भाषा सर्वसामान्य लोकांना समजत नव्हती, म्हणून ज्ञानेश्वरांनी भगवद्गीता हा ग्रंथ मराठीत लिहिला. ज्ञानेश्वरांनी अमृतानुभव लिहिल्यानंतर ही भावंडे पंढरपूरला गेली. तेथे त्यांची भेट नामदेवाशी झाली. नामदेव हे ज्ञानेश्वराचे जवळचे मित्र बनले. ज्ञानेश्वर व नामदेव यांनी भारतभर विविध तीर्थक्षेत्री यात्रा केली आणि तेथील लोकांना वारकरी संप्रदायाची दीक्षा दिली. ज्ञानेश्वरांनी अभंग नावाच्या रचना याच काळात लिहिल्या. पंढरपूरला परतून ज्ञानेश्वर आळंदीस आले तेव्हा त्यांच्याबरोबर नामदेवही होते. या ठिकाणी मेजवानी देण्यात आली. यावेळेस संत गोराकुमार, सावतामाळी, संत चोखामेळा हे उपस्थित होते. मेजवानीनंतर ज्ञानेश्वरांनी संजीवन समाधी घेण्याचे ठरवले. ही प्राचीन भारतातील स्वेच्छेने नश्वर शरीर सोडण्याची प्रथा होती. अष्टांग योगामध्ये प्रचलित केलेली खोल ध्यानस्थ अवस्थेत प्रवेश करणे म्हणजे समाधी होय. संजीवन समाधीची तयारी नामदेवाच्या मुलांनी केली. संजीवन समाधीबद्दल ज्ञानेश्वरांनी स्वतः उच्च जागरूकता आणि चुंबकीय किरणोत्सर्गाच्या रूपात प्रकाश किंवा शुद्ध ऊर्जा यांच्यातील संबंधाबद्दल सांगितले आहे. हिंदू धर्मानुसार कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या तेराव्या दिवशी आळंदी येथे गुरुवारच्या दिवशी ज्ञानेश्वर महाराजांनी समाधी घेतली. त्यावेळी ते अवघे एकवीस वर्षाचे होते. त्यांची समाधी आळंदी येथे सिद्धेश्वर मंदिर परिसरात आहे. त्यांच्या समाधीने नामदेव तसेच ज्ञानेश्वराची भावंडे व इतर उपस्थित लोकांनी दुःख व्यक्त केले. यावेळी स्वतः विठ्ठल हजर होते. समाधीनंतर ज्ञानेश्वराच्या वर्षभरातच त्यांच्या भावंडांनी आपली इहलोकाची यात्रा संपवली. असा विश्वास आहे की समाधीमध्ये ज्ञानेश्वर महाराज आजही जिवंत आहेत. संत ज्ञानेश्वर महाराजांचा समाधी सोहळा कार्तिक वद्य षष्ठी ते अमावस्येपर्यंत साजरा केला जातो. यातील प्रत्येक दिवसाला आगळे महत्त्व आहे. दरवर्षी आषाढ महिन्यामध्ये वारकरी संप्रदायाचे भक्त ज्ञानेश्वर महाराजांची पालखी आळंदीहून पंढरपूरकडे घेऊन जातात. यामध्ये हजारो भाविक पालखीबरोबर पंढरपूरची पायी वारी करतात. या पालखीमध्ये ज्ञानेश्वराच्या प्रतिकात्मक पादुका नेल्या जातात. ज्ञानेश्वर महाराजांच्या पादुका पालखीत नेल्यामुळे वारकरी संप्रदायातील कवी व संतांना त्यांच्या कलाकृतीसाठी प्रेरणा मिळाली. ही अनेक वर्षापासून चालत आलेली प्रथा आहे. त्यावेळी माऊलीच्या मंदिराचा कळस हलल्याशिवाय पालखीचे प्रस्थान होत नाही. या वारीमध्ये सर्वांना माऊली म्हणतात. सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येतात. त्यामध्ये कोणी गरीब श्रीमंत नसतो, सर्व समान असतात. विठुरायाच्या ओढीने पावले टाकतात. जय ज्ञानराज माऊली. ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा व माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.